छत्रपती जी शिवाजी महाराज की जय भवानी लाडक्या बहिणींचा लाडक्या बहिणींचा

मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली ना त्याच्यामुळे लाडकी आणि विरोधकांचे आणि सुपरहिट झाले आणि अनेकांना काही लोक फिटेवरून पडले चक्करून पडते असं काय काय झालं मला माहीत पण या ठिकाणी एवढंच सांगतो माझ्या लाडक्या भाईंच्यामुळे एक अद्भुत आणि नैदिव्यमान असा विजय आपल्याला मिळाला म्हणजे विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढं संख्याबळ देखील राहिले नाही एवढं साफ एकदम लोन टाकलं एवढं मतदान केलं एवढं मतदान केलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये विरोधी पक्ष वाहून गेला सुधारलंच नाही समजलच नाही कुठं गेलो चमत्कार तुम्ही आज इकडं मला भेटायला आलात माझ शुभेच्छा न्यायला आलात अभिनंदन करायला आलात मी आपल्याला एवढंच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा खंबीरपणे उभा आणि ही योजना लागू करण्यापूर्वी आम्ही विचार केला की या सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींच्या परिवाराला कुटुंबाला काहीतरी हातभार लागला पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून आम्ही हा ही योजना सुरू केली लाडकी बहीण योजना झाली तीन गॅस सिलेंडरची योजना झाली झाली एसटी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली एक लाडकी लखपती योजना आपण केली मुलींना उच्च शिक्षणाची योजना आपण केली वयोश्री योजनामध्ये देखील आपल्याला आपल्या सिनियर सिटीझन त्यांना लाभ मिळतो आणि या योजना ज्या केल्या आपण त्या विचारपूर्वक केल्या आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचा गोरगरिबांचा सर्वसामान्यांच्या सरकारचा सर्वसामान्यांना हलवा लागला पाहिजे फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरीबी हटाव गरीबी हटाव काँग्रेस बोलून गेली गरीब हटला नाही गरीबी हटली नाही गरीब हटला गरीबी हटली का गरीब हटून गेला पण आता तुम्हाला मी सांगतो पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरीबीच्या वर काढलं पंचवीस कोटी मोठा आकडा आवड आणि आपल्या राज्यात पण यापुढे कोणी उपाशी कोटी झोपका कामाने भोगेलेला अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही खरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार त्याचाही निर्णय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी मी नेहमी सांगत होतो मला पत्रकार विचारायचे किती जागा ती मी त्यांना सांगायचं थंपिंग मेजॉरिटी आता थंपिंग पेक्षा तुम्ही लोकांना डम्पिंगमध्ये टाकून त्यामुळे खूप मोठा हा विजय आहे नेत्र दीपक विजय आहे आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे आता बाई तुम्ही बघतो सोशल मीडियावर काही महिलांचे बहिणींचे कमेंट्स बघतो खूप मोठ्या प्रमाणावर लोक खुश आहेत आणि हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून हे सरकार तुम्ही पुन्हा आणलेलं आहे आणि म्हणून आज तुम्ही मला भेटायला आलात धन्यवाद द्यायला आलात ऑप्शन करायला आलात याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे खूप खूप मनापासून आपल्याला धन्यवाद देतो असंच आपलं प्रेम कायम असू द्या आशीर्वाद कायम असू द्या आणि आपल्याला अशीच राज्याची प्रगती करायची याचा उपयोग प्रगती करायची या राज्याचा सर्वांगीण विकास हाच आपला ध्यास आणि म्हणून तुमचं त्याच्यामध्ये जे काही योगदान आहे ते सगळ्यात जास्त योगदान आहे आणि मला वाटतं तुम्ही आपल्या

खूप खूप आपले आभार मानतो लाडक्या बहिणी चालू आहेत त्यांचे आहेत त्यांचे सगळ्यांनी तिकडे बघा मीडियाने आमच्या तिकडे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र दोरा सगळ्यांच्या आतवरती लाडक्या